नवी मुंबईत कर्जफेडीसाठी एका रिक्षाचालकानं थरारक गुन्हा केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. पनवेलमधील Karanzade परिसरात निर्जन स्थळी रिक्षा बंद पडल्याचं सांगून आरोपीनं महिला प्रवाशाला चाकूचा धाक दाखवला. त्यानंतर तिच्यावर वार करत अंगावरील सोन्याचे दागिने लुटून तो घटनास्थळावरून फरार झाला. या प्रकरणी महिलेनं पनवेल शहर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. प्रत्यक्षदर्शी नसल्यानं तपास पोलिसांसाठी आव्हानात्मक ठरत होता. मात्र रिक्षाच्या क्रमांकातील केवळ चार हा अंक मिळाल्यानंतर पोलिसांनी परिसरातील सर्व रिक्षांची तपासणी सुरू केली. अखेर आरोपी अक्षय बागडे याला अटक करण्यात पोलिसांना यश आले. आरोपीवर मोठ्या प्रमाणात कर्ज असल्यानं कर्जफेडीसाठीच त्यानं हा गुन्हा केल्याची कबुली दिली आहे. पोलिसांनी रिक्षा आणि लुटलेले दागिने जप्त केले असून पुढील तपास सुरू आहे.
कारण हा सराईत गुन्हेगार आहे.
हा, दिनांक अकरा तारखेला संगीता भोईर नावाच्या गृहिणी ज्या पनवेलमध्ये राहतात, अ, ह्या ऑटो रिक्षाने त्यांच्या राहते घरी निघाल्या होत्या. तेव्हा ऑटो रिक्षा चालकाने एका निर्जन ठिकाणी अ, नाल्याच्या वर ऑटो रिक्षा बंद पडली हे कारण सांगून ऑटो रिक्षा थांबवली आणि मग तिच्यावर चाकूने वार केले, प्राणघातक हल्ला केला. त्या महिलेला तिथंच तसं सोडून ऑटो घेऊन फरार झाला होता. या अनुषंगाने पनवेल शहर पोलीस स्टा-, पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला जबरी चोरीचा. गुन्ह्याचं गांभीर्य ओळखून ए सी पी पनवेल ढोले यांच्या सुपरविजन खाली आपण चार पथकं तयार केली होती. सी पी सरांच्या आदेशाने क्राईम ब्रँचने सुद्धा पॅरलल इन्व्हेस्टिगेशन सुरू केलेलं होतं. अ, यामध्ये चॅलेंज असा होता की ऑटो रिक्षाचा क्रमांक आपल्याला माहीत नव्हता. अ, तांत्रिक तपास केला, फुटेज तपासले तरी क्लू लागत नव्हता. मग त्या घटनेच्या वेळी कोणी ही घटना पाहिली का, उपस्थित होतं का, या अनुषंगाने आमच्या पथकांनी तपास सुरू केला. मग प्रत्यक्षदर्शी साक्षीदार निष्पन्न केले होते. मग त्यापैकी एका साक्षीदाराने ऑटो रिक्षाचे शेवटचे चार आकडे नंबर मधले पाहिले होते.